आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मोसंबी, तूर, सोयाबीन, आले आणि वांगी बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या भावात मागील 2 आठवड्यांमध्ये चढउतार दिसून आले, मात्र आज बाजार कालच्या तुलनेत टिकून होता. प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव प्रति क्विंटल 4500 ते 4600 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमधील भाव 4000 ते 4200 रुपयांच्या दरम्यान होते. पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारात नव्या मालाची आवक सुरू होईल, परंतु यंदा देशात सोयाबीनची लागवड कमी झाली आणि पिकाचं नुकसानही होत आहे, त्यामुळे उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. याचा आधार सोयाबीनच्या दराला मिळेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात सध्या तुरीची आवक कमीच आहे, तरीही तुरीच्या भावावरील दबाव कायम आहे. तुरीचा बाजार यंदा आयातीमुळे दबावात आलाय. देशात यंदा विक्रमी तुरीची आयात झाली आहे, त्यामुळे उत्पादन कमी राहूनही पुरवठा वाढलाय, त्याचा दबाव तुरीच्या दरावर आलाय. तुरीला सध्या बाजारात प्रति क्विंटल सरासरी 6000च्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काळात सणांमुळे तूर डाळीला उठाव मिळण्याची शक्यता आहे. मात्र आयात सुरूच असून मार्च 2026 पर्यंत आयात खुली राहणार आहे, त्यामुळे आयात वाढण्याची शक्यता आहे. याचा दबाव बाजारावर राहणार आहे. मोसंबीच्या दरात मागील काही दिवसांपासून सुधारणा दिसून येते. पावसामुळे मराठवाड्यातील मोसंबी पिकाला मोठा फटका बसला, परिणामी पिकाची गुणवत्ता कमी झाली आहे. बाजारात गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमी आहे, त्यामुळे या मालाला चांगला भाव मिळतोय. तर कमी प्रतीच्या मालाचे भाव कमी झालेत. सध्या गुणवत्तेच्या मालाला प्रति क्विंटल सरासरी 4000 ते 5000 रुपये दर मिळतोय, तर कमी प्रतीच्या मालाला 1500 ते 2000 रुपये दर मिळतोय. मागील 3 दिवसांमध्ये मोसंबी उत्पादक पट्ट्यात पाऊस पडतोय, त्यामुळे पुढील काळात बाजारातील मोसंबीची आवक काहीशी कमी राहू शकते असा अंदाज मोसंबी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. मागील 2 आठवड्यांपासून आल्याचे दर स्थिरावलेत. आल्याच्या भावाने मागील 2 महिन्यांमध्ये निच्चांकी भावापासून पुन्हा उभारी घेतली होती, मात्र दराने फार वाढ दाखवली नाही. आल्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून 4000 ते 4500 रुपयांच्या दरम्यान कायम आहेत. कमी आवक असलेल्या बाजारांमध्ये आल्याचे भाव यापेक्षा जास्त आहेत. तसंच गुणवत्तापूर्ण मालाचे दरही 5000च्या दरम्यान दिसत आहेत. बाजारातील आल्याची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. तर सणांच्या काळात आल्याला चांगला उठाव मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे आल्याच्या दरात काहीसे चढउतार दिसू शकतात असा अंदाज आले बाजारातील व्यापारी आणि जाणकार शेतकरी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात वांग्याचे भाव स्थिर दिसत आहेत. मागील 2 महिन्यांपासून वांग्याची आवक मर्यादित, तर वांग्याला मागणी मात्र चांगली आहे, त्यामुळे दरही टिकून आहेत. पावसाचा राज्यातील अनेक भागात वांगी पिकाला मोठा फटका बसला. अनेक जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी सलग काही दिवस पाऊस होता, यामुळे बाजारात वांग्याची आवक कमीच आहे. त्यामुळे वांग्याला सध्या सरासरी 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दर मिळतात. वांगीचे दर पुढील काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज वांगी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.